भारतानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परराष्ट्र आणि आर्थिक धोरणांमुळे जागतिक स्तरावर विश्वासार्हता निर्माण केली आहे. यामुळे जगभरातल्या कंपन्या भारतात गुंतवणूक करण्यासाठी उत्सुक आहेत, असं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. ते काल दावोस इथं जागतिक आर्थिक परिषदेत पत्रकारांशी संवाद साधत होते. त्यांनी यावेळी विविध क्षेत्रात भारताने केलेल्या प्रगतीविषयी सखोल माहिती दिली. रेल्वे क्षेत्रात अत्याधुनिक तंत्रज्ञान आणण्यासाठी प्रयत्न केले जात असल्याचंही त्यांनी अधोरेखित केलं. भारताचा आज मेक इन इंडियासोबतच मेक फॉर the world या धोरणावरही भर आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात भारतानं आघाडी घेतल्याचं ते म्हणाले. दावोसमध्ये भारताच्या सर्वसमावेशक धोरणांनी जागतिक स्तरावर प्रभाव टाकला असून आर्थिक आणि तांत्रिक क्षेत्रात भारताची विश्वासार्हता वाढली आहे, असंही ते म्हणाले. वैष्णव यांनी दावोसमध्ये काल सिमेन्स कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोलँड बश यांचीही भेट घेतली. भारतातल्या सिमेन्स उत्पादन आणि अन्य सेवांचा विस्तार करण्याचा मनोदय बश यांनी यावेळी व्यक्त केला. दावोस इथं वैष्णव यांनी एन टी टीचे डेटाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित दुबे आणि ब्लॅकरॉकचे अध्यक्ष राज राव यांच्याशीही संवाद साधला. यावेळी संदेशवहन तंत्रज्ञानातल्या ताज्या घडामोडी, रेल्वेचा विस्तार आणि पायाभूत सुविधांमधली गुंतवणूक यावर चर्चा झाल्याचं वैष्णव यांनी म्हटलं आहे.